विकास पहा. म्हणजे विकास काय असतो याचं उत्कृष्ट मॉडेल काय असेल तर ती बारामती, आणि काय नसावं याचं उत्कृष्ट मॉडेल काय असेल तर मी म्हणेन ते बीड. मग हे चित्र बदलण्याची जबाबदारी कुणावर आहे? मी मगाशीच आपल्या सगळ्यांना सांगितलं की हा लोकशाहीचा उत्सव आहे, म्हणून या निवडणुका एका वेगळ्या तटस्थ निरपेक्ष भूमिकेतून मतदान करून आपल्याला कानाडोळ्यांनी दाखवून द्यायचं आहे की होय, आम्हाला देखील खरा खरा विकास हवाय. नाहीतर गेली अनेक वर्ष आपण फक्त गप्पा करतो, आपण सांगत असतो हिरिरीने की आमच्या शहरात हे नाही, आमच्या शहरात ते नाही, परंतु जेव्हा मतदानाची वेळ येते तेव्हा मात्र आम्ही या सगळ्या गोष्टी विसरून जातो. आणि म्हणून मला यावेळेस आपल्या सगळ्यांना एक नम्र आवाहन करायचं आहे की एक चांगली संधी आपल्या हाती आलेली आहे.
और फिर मैं डिसीजन लूंगा, आप लोग नहीं लेंगे। सर ठीक है, कल तुम्हारा इंपॉर्टेंट मैच है, राइट? जी सर। इन्हें मैं संभाल लूंगा, तुम गेम पे ध्यान दो। Good luck. Thank you.
गेली काही वर्ष ज्यांनी सत्तेचं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सारथ्य केलेलं आहे त्यांना या सारथ्यातून बाजूला करायचंय. आपण सगळ्यांनी महाभारतामध्ये पाहिलंय, एक अश्वाहूनही जास्त सैन्य असणारे कौरव कुठे आणि पाचाच्या संख्येत लढणारे पांडव कुठे. पांडवांचा विजय का झाला? कारण त्यांचं सारथ्य भगवान श्रीकृष्ण करत होते. त्यामुळे या सगळ्या सव्वीस प्रभागातील नगरसेवक आणि नगराध्यक्षांचं सारथ्य कोण करणार आहे तर माननीय नामदार अजितदादा करणार आहे. ही बाब तुम्ही सगळ्यांनी प्रकर्षाने लक्षात घेतली पाहिजे आणि मग तुमच्या स्वप्नातला हा विकास आणि स्वप्नातली बारामती बीडमध्ये अवतरल्याशिवाय राहणार नाही.
यापूर्वीच्या बैठकीमध्ये दादांनी सांगितलं की माझी प्रशासनावर चांगली पकड आहे. होय, मी पण त्याची एक साक्षीदार आहे. अनेक वर्ष वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करत असताना दादांची हातोटी आम्ही जवळून अनुभवलेली आहे. दादाची प्रशासनावर असणारी नुसती पकडच नाही, प्रत्येक क्षेत्रातला त्यांचा अभ्यास हा खरोखरच वाखाणण्याजोगा आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगते की जो आधी करतो आणि मग बोलतो त्याच्या पाठीशी आज उभं राहण्याची वेळ आलेली आहे. बंधूंनो, दादांचं अर्थार्थी काहीही अडलेलं नाही बीडकरांसाठी एवढं कंठ शोषण करण्याची, परंतु त्यांच्या मनामध्ये तळमळ आहे, विकासाची आस आहे आणि केवळ हाच मुद्दा लोकनेते विनायकराव मेटे साहेबांचा आणि दादांचा समान असल्यामुळे आज आम्ही पूर्ण मनाने त्यांच्यासोबत आहोत. जाता जाता मी आपणा सगळ्यांना एकच आवाहन करेन की या बीडकरांच्या स्वप्नातील विकास प्रत्यक्षात आपल्याला आणायचा असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि शिवसंग्राम तसेच मित्र पक्षाच्या युतीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजय करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. अगदी काही क्षणातच या ठिकाणी आपण ज्यांची अगदी आतुरतेनं वाट बघत आहोत असे आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री तथा आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांचं काही क्षणातच या जाहीर विराट सभेच्या निमित्ताने या ठिकाणी मंचावरती आगमन होत आहे. मी परत एकदा आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करेल, आदरणीय दादा मंचावरती आल्यानंतर जोरदार घोषणा आणि टाळ्यांच्या गजरामध्ये दादाला आपलं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. अगदी काही क्षणामध्येच आदरणीय दादांचं मंचावरती या ठिकाणी आगमन होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, शिवसंग्राम त्याचबरोबर इतर मित्रपक्षांच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार श्रीमती प्रेमलताताई दादासाहेब पारवे, त्याचबरोबर सर्व प्रभागातील नगरसेवक पदाचे जे सर्व काही उमेदवार आहेत,
Hello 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 चालू करा, हे चालू करा. Hello hello.
सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ या जाहीर सभेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि या सभेच्या निमित्तानं सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये ही जाहीर सभा या ठिकाणी संपन्न होते. काही क्षणातच आदरणीय दादांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
आदरणीय दादांचं मंचावरती आगमन होत आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय दादांचं या ठिकाणी स्वागत झालं पाहिजे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री तथा आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांचं मंचावरती आगमन आहे. आपल्या बीड शहरवासियांच्या वतीनं आदरणीय दादांचं मंचावरती सहर्ष स्वागत आहे. अधिकचा वेळ न घेता खरं तर आदर्श आचारसंहितेचं पालन करण्यासाठी अधिकचा वेळ न घेता आदरणीय दादा आपल्याला मार्गदर्शन करतील. आदरणीय दादा, जोरदार टाळ्यांनी दादांचं स्वागत झालं पाहिजे.
आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते नवाब मलिक साहेब, विधिमंडळातील माझे सहकारी विजयसिंह पंडित, शिवसंग्रामच्या प्रमुख, बाकीच्यांचे एस टी स्टँड कसे आहेत? अरे तुम्ही ज्याला निवडून देता त्याच्या अंगातच पाणी नाही आणि तुम्ही त्याला बटणं दाबत बसता, कसा तुमचा विकास व्हायचा? तुमच्या समोर जो अजित पवार बोलतोय तो शब्दाचा पक्का आहे, जे बोलतो ते करून दाखवतो. मी सकाळी सहा वाजल्यापासून कामाला लागतो. तुमच्याही बीडमध्ये फिरताना मी सकाळी सहाला माझ्या लोकांना घेऊन फिरत असतो, लोकांना विचारत असतो काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. मला बीडच्या ह्या जाहीर सभेच्या निमित्तानं तमाम बीडकरांना सांगायचंय की जे काही आम्ही वेगवेगळ्या आपल्या प्रभागामध्ये सव्वीस सव्वीस प्रभागामध्ये बावन्न उमेदवार आणि आमच्या त्या ठिकाणी स्वतः पार्वेताई उभ्या केलेल्या आहेत. या सगळ्यांना एकदा मी म्हणतोय म्हणून माझं ऐका, तुम्ही मतदान करा आणि काय बदल होतोय तो त्या ठिकाणी पहा. आज माझ्या शहरामध्ये मोकाट जनावरांचा